यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की आम्ही फक्त मनसे नाही तर दिलसे ठाकरेंसोबत, राज ठाकरेंसोबत युती करायला तयार आहोत.
मला वाटतं काल जी सन्मान्य राजसाहेबांची मुलाखत झाली एका यूट्यूब चॅनलसाठी, त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की मी बोललो काय आणि लोकांनी अर्थ काढले काय. त्यामुळे त्या याच्यामध्ये कुठेही राजकीय युती किंवा या संदर्भातला विषय नाही, नंबर 1. नंबर 2, या वेळेलाच उबाठा गट एवढा डिस्परेट का झालाय याबद्दल आमच्या मनामध्ये शंका आहे. म्हणजे नवीन नातं जोडण्यासाठी डेस्परेट झालाय का आमची लोकांची असलेली नाती तोडण्यासाठी डेस्परेट झालाय याबद्दल आमच्या मनामध्ये संपूर्णपणे शंका आहे. आणि तिसरी महत्वाची गोष्ट, रोज सकाळी 9 वाजता पत्रकार परिषद घेऊन आम्ही सकारात्मक आहोत, आम्ही सकारात्मक आहोत, आम्ही सकारात्मक आहोत, किंवा अजून 2 लोकांना पत्रकार परिषद घ्यायला लावायची आणि सांगायचं आम्ही सकारात्मक आहोत, अशा रोजच्या पत्रकार परिषदेनी युती होऊ शकत नाही. त्याच्यासाठी 4 पावलं पुढे यावी लागतात. जर तुम्हाला खरोखर युती करायची असते तर आतापर्यंत 4 पावलं पुढे आले असते, पण तशी कुठलीही गोष्ट नाही. आणि हे अतिशय स्पष्टपणे मी सांगू इच्छितो की ना पडद्या मागे ना पडद्या पुढे आमची आत्ता कुठलीही उबाठाबरोबर बोलणी चालू नाही.
पण राऊत साहेब म्हणतात की योग्य वेळी दोन्ही ठाकरे बंधू हा पडदा उघडतील.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाची तर्फे मी हे अधिकृतपणे सांगतोय की ना पडद्यामागे ना पडद्यापुढे आमची कुठलीही उबाठाबरोबर बोलणी चालू नाही सध्या, ना त्यांच्याकडनं आम्हाला कुठला प्रस्ताव आलेला आहे.
युती संदर्भात एवढं पॉझिटिव्हली ते पत्रकारांसोबत संवाद साधतायत, त्यामुळे कुठला तरी संवाद साधलाय का त्यांनी मनसेसोबत किंवा पदाधिकाऱ्यांनी?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबरोबर त्यांनी आतापर्यंत कुठलाही संवाद, जे काय आम्ही बघतोय ते संजय राऊतांच्या पत्रकार परिषदांमधूनच बघतोय किंवा अनिल परबांच्या पत्रकार परिषदेमध्ये बघतोय, आतापर्यंत कुठलाही ना पडद्या मागणं ना पडद्या पुढणं कुठलाही संवाद साधला गेलेला नाही. मला हेही इथे सांगावंसं वाटतं की 2014 होते किंवा 2017 जेव्हा युती करायचा विषय होता तेव्हा आम्ही समोरनं आमचे लोक मातोश्रीवर पाठवले होते. त्यावेळेला उद्धव ठाकरे त्यांना भेटले नाहीत, पण आम्हाला युती करायची होती म्हणून आम्ही आमचा माणूस तिथे पाठवला होता. मला असं वाटतं ही खरी पद्धत आहे. नुसत्या सकाळच्या पत्रकार परिषदा घेऊन तुम्हाला आमच्या मनात शंका येते की नुसत्या पत्रकार परिषद घेऊन एक फक्त वातावरण निर्मिती करायची.
नवीन नाती जोडायची आहेत का आमची लोकांबरोबर असलेली नाती तोडायची आहेत, हा महत्वाचा प्रश्न इथे उपस्थित राहतो.
उद्धव ठाकरे यांचं मन विशाल आणि मोठं आहे असं म्हणतायत ते.
नाही देशपांडे, तुम्ही म्हणता आहात की नवी नाती जोडायची आहेत की आमची दुसऱ्यांबरोबर किंवा अन्य लोकांबरोबर असलेली नाती तोडायची आहेत, तर ही अन्य लोकांबरोबर असलेली तुमची नाती नेमकी कोणाबरोबर आहे?
ना आमची जी काही इतर पक्षांबरोबर नाती आहे ती आम्ही तुम्हाला माहिती आहे, लोकसभेमध्ये पण आम्ही पाठिंबा दिला होता, विधानसभेला आमची चर्चा चालू होती, चर्चा असफल झाली. त्यामुळे त्याच्यात काही लपवण्यासारखं काही नाहीये किंवा आम्ही काही लपवत पण नाहीये की आमची कोणाबरोबर नाती आहेत किंवा नाही आहेत. पण ही मुद्दाम एक हवा निर्माण करायची मराठी माणसासाठी म्हणून आम्ही करतोय असं दाखवायचं, हे याच्या आधीही दोन वेळेला शिवसेना उबाठाने केलेलं आहे, 2014लाही केलेलं आहे, 2017लाही केलेलं आहे. त्यामुळे जर तुम्हाला एखाद्या वेळेला मला असं वाटतं रोज पत्रकार परिषद घेऊन आम्ही सकारात्मक आहोत एवढं बोलून युत्या होत नसतात. ज्यावेळेला आम्हाला करायची होती, मी उदाहरण म्हणून सांगतोय, ज्यावेळेला आम्हाला करायची होती त्यावेळेला स्वतः सन्माननीय बाळा नांदगावकर यांना राजसाहेबांनी मातोश्रीवर पाठवलं होतं. आणि युती होत असते किंवा चर्चा होत असते ती अशा प्रकारे होत असते, पत्रकार परिषदा घेऊन होत नाही. कुठे तुम्हाला जर खरोखर असेल तर चार पावलं पुढे आले असते, नुसत्या चर्चा करून कसं काय होणार?
पडद्याच्या नाड्या त्यांच्या हातात नाही तर आमच्या हातात आहेत असं पण ते म्हणतायत.
मी तुम्हाला सांगितलं ना, ना पडद्याच्या मागून ना पडद्याच्या पुढून. मला असं वाटतं एखादी स्टोरी लिहायची सवय जर ज्यांना झाली असेल तर ते स्टोरी त्यांनी काय लिहावा हा त्यांचा विषय. पण आमच्याकडनं आणि पक्षाकडनं हे स्पष्टपणे सांगतो की ना पडद्या आडून ना पडद्या पुढून कुठनेही आम्हाला अजून त्यांच्याकडनं संपर्क झालेला नाही.
नाही म्हणजे तुमचं देशपांडे, तुमचं भाजप आणि शिंदे शिवसेनेशी नातं आहे, मग ते राजकीय असेल, मैत्री असेल, भावनिक असेल, हे तुम्ही मान्य करता?
पण संजय
आमच्या सगळ्यांबरोबर नातं आहे, सगळ्या पक्षांबरोबर आहे, पवार साहेबांबरोबर पण आम्ही बोलतो. आमचा विषय असा आहे की तुम्ही जेव्हा म्हणताय की आम्हाला मनसेबरोबर दिलसे जायचंय आणि या सगळ्या गोष्टी करायच्या, या करताना
राज ठाकरेंनी सांगितलं की त्यांच्या विधानाचा जो अर्थ आहे तो प्रत्येकानं आपापल्या पद्धतीने घेतला, त्यांना तसं काही म्हणायचं नव्हतं, महाराष्ट्राचा काही वेगळ्या विषयांवरही एकत्र येऊ शकतात वगैरे वगैरे. तर आज हे तुम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून क्लिअर करू शकता का की जे शिवसेना युबीटी सारखं म्हणते की आम्ही सकारात्मक आहोत राज ठाकरेंचा एकूण प्रस्ताव किंवा राज ठाकरेंशी युती करण्यासाठी, तर तसं काही जर प्रस्ताव किंवा तसं जर काही बोलणं झालं तर शिवसेना युबीटीशी युती करण्यासाठी तुम्ही सकारात्मक आहात का?
मला असं वाटतं या जर तरच्या प्रश्नाला मी आज उत्तर देऊ शकत नाही. त्यांनी प्रस्ताव पाठवावा, त्याच्यावर योग्य तो निर्णय राजसाहेब घेतील.
राऊत ज्या पद्धतीने सातत्याने सकारात्मक आहेत असं सांगतात आहे, मग आता तुमच्याकडून काही यावेळेस पुढाकार घेतला जाणार का?
मी तुम्हाला सांगितलं की 2014ला त्यांनी आम्हाला फसवलं, 2017ला त्यांनी आम्हाला फसवलं, आता पुन्हा दोनदा फसवल्यावर माणूस तिसऱ्यांदा नाही फसत जनरली.
जुन्या जुन्या नात्यांचा नव्याने प्रस्ताव काही किंवा तसा काही आल्यास?
आम्हाला अजूनपर्यंत कुठलाही ठोस प्रस्ताव आला नाही. जर त्यांनी दिला तर त्याच्यावर योग्य तो निर्णय राजसाहेब घेतील आणि दोन भाऊ मिळून घेतील ना निर्णय. रोज संजय राऊतांनी पत्रकार परिषद घेऊन काय साध्य होणार आहे?
एकीकडे असं असलं तरी काल राज ठाकरेंची एक मुलाखत झाली, त्यात ते असं म्हणतात आहे की पवार आणि ठाकरे हा ब्रँड महाराष्ट्रातून संपवण्याचा प्रयत्न सुरू आहे.
प्रयत्न होतोय.
हा, जे आहे वस्तुस्थिती ती साहेबांनी सांगितली आणि त्याच्यावर त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे.
ठाकरे ब्रँड संपवण्याचा कोण प्रयत्न करतंय असं वाटतंय तुम्हाला?
मला वाटतं ते राजसाहेब बोलले तेच उत्तर देतील ते.
दुसरीकडे आपण बघतोय पुण्यातलं एक प्रकरण गाजतंय, वैष्णवी हगवणे प्रकरण. राज्य महिला आयोग फार चर्चेत आलाय. एकंदरीतच राज्य महिला आयोग प्रॉपर भूमिका घेत नाही किंवा ठोस भूमिका घेताना दिसत नाहीये.
ना त्याच्यामध्ये तर पोलिसांची पण भूमिका संशयास्पदच आहे ना.